नाव दिलं गन्स ऑफ पाचाड. तीन तोंड असलेली जगामधली ही दुसरी गुहा. हे नैसर्गिकरित्या तीन तोंड झालेले आहेत. कदाचित हे तोंड म्हणजे वाघाचे डोळे असावे आणि एखादा वाघ एखाद्या शत्रूवर, एखाद्या सावजावर दबा धरून बसतो आणि संधीची वाट बघत असतो, तसाच कदाचित खालून येणाऱ्या शत्रूवर हा इथे बसून इथे जे सैनिक बसतील ते दबा धरून बसले असतील, तर ती एकदा त्या मारेच्या टप्प्यात येते आणि तिथे पुढे जाऊन खुबलाडा बुरुजावर आम्ही इशारत करतोय की तिकडे शत्रू येतात आणि तिथून खुबलाडा बुरुजावरून तो तोफेच्या टप्प्यात येईल की म्हणून कदाचित या जागेला वाघबीळ म्हणत असावं. तिला नाचणटेपाची गुहा असं सुद्धा म्हणतात. नाचणी ही कोकणामध्ये डोंगर उतारावर पिकवली जाते आणि मग त्याची साठवण इथे केली जात असावी, परंतु या तर्काला काहीही आधार नाही. इतक्या उघड्या जागेवर, उघड्या हवेवर जर नाचणी साठवली तर त्याचा वास मारणार आणि ती कुजून खराब होणार. त्याच्यामुळे इथं ती शक्यता आपल्याला वाटत नाहीये. इथून जर खाली बघितलं आपल्याला जिजाऊ मासाहेबांचा कोट दिसतो, दिसतोय? हा. इथून खाली आपल्याला जिजाऊ मासाहेबांचा कोट दिसतो. अखंड जगाच्या इतिहासामध्ये आपल्या प्रेयसीसाठी, प्रियतमेसाठी, सखेसाठी, कलावंतिनीसाठी कोट वाडे बांधणारे राजे आपल्याला जागोजागी मिळतील, परंतु आईसाठी राजा वाडा बांधणारा, आईसाठी महाल बांधणारा राजा अखंड जगामध्ये एकमेव, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याच वाड्याच्या एका कोपऱ्यामध्ये, वाड्याच्या आतमध्ये गेलो की उजव्या कोपऱ्यामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीला लोडबाव असं म्हणतात. काय म्हणतात? लोडबाव. संध्याकाळच्या वेळेला आपण जगदीश्वराच्या दक्षिण तटावर असलेला एक शिलालेख बघणार आहोत. त्या शिलालेखामध्ये एक शब्द येतो, वापी कूप तडाखा राज ऋषी रम्यवणे. रायगडावर काय काय बांधकामं केली याच्यावर वापी हा शब्द येतो. वापी म्हणजे पायऱ्यांची विहीर. अखंड रायगडावर पायऱ्यांची विहीर कुठेही, ती पायऱ्यांची विहीर कुठे आहे? तिथे आहे. त्या उजव्या कोपऱ्यामध्ये पायऱ्यांची विहीर आहे. 1689 ला श्रीमश्री रायगड मुघलांकडे गेला. 1690 ते 1692 या दरम्यान रायगडात त्या मुघलांचा एक सरदार हा या रायगडाचा सुभेदार होता, अब्दुल रजाक लारी. अब्दुल रजाक लारी नावाचा सरदार हा रायगडचा सुभेदार होता. त्यांनी एक गोष्ट लिहून ठेवली, म्हणजे त्याच्या दरबार, त्याच्यासोबत मोहम्मद हशम खाफीखान नावाचा एक इतिहासकार होता मुघलांचा. त्या मोहम्मद हशम खाफीखानाने मुंतखब उल लुबाब नावाचा ग्रंथ लिहिला. त्याला तारीख ए खाफीखान असं सुद्धा म्हणतात. पर्शियन भाषेमध्ये, फारसी भाषेमध्ये तो ग्रंथ होता. तारीख ए खाफीखान सुद्धा असं म्हणतात. त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट लिहिली. ही गोष्ट तुम्हा आम्हांसाठी, सर्व मराठी जनांसाठी, त्या हिंदुस्थानातला शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येकासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तो म्हणतो, ज्यावेळी आजूबाजूच्या गावामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते त्यावेळी त्यावेळी आजूबाजूच्या गावातील किंवा त्या पाचाडमधील काही महिला, व्यापाऱ्यांच्या बायका या पाणी भरण्यासाठी शिवाजीच्या आईच्या त्या वाड्यामध्ये त्या विहिरीवर येत असत. त्यांच्यासोबत आलेल्या, आपण बघा लहान असताना जर आई जर विहिरीवर पाणी वगैरे आणायला गेली की लहान मुलं पाठीवर जातात हे करून, किंवा जर छोटी जर त्यांची मुलगी असेल तर ती छोटा हांडा घेऊन जाते. आई जर ती मोठे हांडे असेल तर ती एक तांब्या घेऊन जाते आणि ती डोक्यावर हे ठेवतात आणि म्हणते की मी पण पाण्याला येते आई. ते तर पूर्वी तर तसंच व्हायचं, कारण करमणुकीची दुसरी साधनं नव्हती. मग जी छोटी मुलं त्यांच्या आई बरोबर पाणी भरण्यासाठी येत असत, त्या छोट्या मुलांना हा राजा फळे खायला देत असे. आणि ज्या महिला पाणी भरण्यासाठी येत असत त्यांच्याच बरोबर जसं काय आपण आपल्या आई बरोबर आणि बहिणीबरोबर बोलतो ना, तसा हा राजा त्यांच्याबरोबर वार्तालाप करत असे, त्यांची सुखदुःख जाणत असे. उल्लेख कोणी केलाय? मोहम्मद अशरफ काफी खानाने. काफी खानाने उल्लेख केलाय. तो आपला की शत्रुकडचा इतिहासकार?
शत्रुकडचा.
अविनाश पाटलांना मी चांगलं म्हणेनच हो, का माझे मित्र आहेत, मला चांगलं म्हणणंच आहे, मैत्रीचा धर्म राखणं आहे. परंतु अविनाश पाटलांचे दुश्मन ह्या क्षेत्रामध्ये ते त्यांच्या बरोबर स्पर्धा करणार आहे. त्यांना दुश्मन समजणारे लोक ज्यावेळी म्हणतील नाही खरंच अविनाश पाटील उत्तम आहे, त्यावेळी अविनाश पाटील उत्तम होतो. मी अविनाश पाटलांना उत्तम होऊन अविनाश पाटील उत्तम होणार नाहीयेत.
नाही.
मी फक्त उदाहरण सांगतोय, नंतर लगेच म्हणून होणार नाहीयेत. ते मला चांगलंच म्हणणार की रायगड बघायचा मोहन करून, का माझे मित्र आहेत, ते मैत्रीचा धर्म राखतात. परंतु ज्यावेळी माझे दुश्मन म्हणतील ना, हा साला ना प्रत्येक दर रविवारी रायगडवर येत असतो, खरंच रायगड हा काहीतरी लोकांना सांगत असेल, त्यावेळी माझं कार्य होतं. राजा मोठा कधी होतोय? शत्रूने केलेला उल्लेख. शिवाजीला शिवा, संभाजीला संभा, नेतोजी पालकरांना नेतू, संताजी घोरपड्यांना संता, धनाजी जाधवरावांना धना, असा नामोल्लेख करणारा तो मात्र लिहिताना म्हणतो हा राजा महान आहे. कारण पाणी भरण्यासाठी आलेल्या महिलांसोबत हा जसं का आपण आपल्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर बोलतो तसा हा वार्तालाप करतो. ही राजधानी त्या राजाची. त्यामुळे ही बघत असताना दिवसभर ते भाव हृदयात साठवायचे असतात, उरात आणायचे असतात. आणि हे जमत असेल तरच हा श्रीमंत रायगड बघायला यायचा असतो. फिरण्यासाठी बीचेस आहेत आपल्याकडे, एन्जॉय करण्यासाठी आपल्याकडे महाबळेश्वर नावाचं एक आहे पिकनिक स्पॉट. तीर्थक्षेत्र सोडा, ते तिकडे काय पिकतो याचं नाही. महाबळेश्वर मोठं तीर्थक्षेत्र आहे, कारण सोनोपंत डबीरांची आणि जिजाऊ मासाहेबांची सुवर्ण तुळा शिवरायांनी महाबळेश्वर क्षेत्री केली आहे. जावळीचे चंद्रराव मोरे म्हणतात आमचा देव श्री महाबळेश्वर, त्याने आम्हाला राज्य दिले. त्याच्यामुळं ते आहे. परंतु रायगडावर यायचं ही पवित्रता जपण्यासाठी, काहीतरी उरात साठवण्यासाठी तो जो कोट आहे ना, त्याच्या एका जागेवर ना एक दगडाचा असा लोड तयार केलेला आहे. पाठीमागे लोड घरामध्ये असतो ना तसं, आणि तो दगडाचा बनवलेला एक फडकी हे केलेला आहे, तिला लोडबाव असं सुद्धा म्हणतात. त्याच्या पाठीमागे जो माळ आहे त्याला घोडधावेचा माळ असं म्हणतात. त्या पाचाड कोटाच्या उजव्या बुरुजावर 1974 साली पद्मविभूषण आदरणीय शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, उच्च न्यायालयाचे वकील, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश व्यंकटेश संगवई. हा लोडबाव म्हणून जर टाकला तर मग तुम्हाला युट्यूबला किंवा इंस्टाला बऱ्याचशा व्हिडिओ लोकांच्या मिळतात, परंतु हे स्पष्टीकरण कोणाकडे मिळणार नाहीये.
नाही.
लोकांनी त्या व्हिडिओच्या नादामध्ये जे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ते पोहोचत नाहीये.
नाही.
फक्त प्रसिद्धी पिपासू व्हिडिओ असले की जरासा त्रास होतो. सगळेच तसे आहेत असं नाहीये.
नाही.
परंतु आम्हाला आता मी सांगतो, परंतु माझे व्हिडिओ कधी नसतात. व्हिडिओ करायचे कुणी आणि केल्याच्या नंतर हे व्हिडिओ हे थोडंसं ठीक आहे बाबा, ओके चल असं, परंतु दिवसभर हृदयात साठवायला ती त्याच्यात एक वेगळीच मजा असते हो. मम हृदयचे तव हृदय घालायला. नाहीतर काय, आपण शिवाजीराजे AI ने सुद्धा बघतो आता हो. पण ती मजा नाहीये. आदरणीय पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, उच्च न्यायालयाचे वकील व्यंकटेश संगवई, पोलीस अधिकारी अरविंद इनामदार, आमचे तळेगाव दाभाडेचे जगन्नाथ त्याच्या तात्यासाहेब चव्हाण, अशी चांगली मातब्बर मंडळी, पुरातत्व खात्याचे अधिकारी गोविंदराव विद्वांस, अगदी ही मंडळी रायगड बघण्यासाठी आली आणि रायगड त्यांना दाखवण्याचं काम बाबासाहेब पुरंदरे करत होते. पुण्यवान लोक. बाबासाहेबांच्या तोंडून त्यांनी रायगड ऐकला. त्यांना एक शिलालेख मिळाला. दगड, शिला म्हणजे दगड आणि लेख म्हणजे त्याच्यावर लिहिलेला एक. रायगडावरचे काही शिलालेख मिळाले तर पैकी तो एक शिलालेख होता. तो जो पाचाडचा कोट आहे त्याच्या उजव्या बुरुजावर तो होता. पर्शियन भाषेतला शिलालेख होता. पर्शियन साम्राज्य कुठे होतं? इराण आणि इराक याच्यामध्ये मिळून ते पर्शियन साम्राज्य. त्यांची भाषा होती फारसी. हा त्या फारसी भाषेतला शिलालेख होता. शिलालेख मी जाणीवपूर्वक सांगतो, बरेचसे लोक सांगत नाही, परंतु तो आपल्याकडे मोठा पुरावा आहे. आता नामांतरणाचे वारे वाहतात, बंद करा सगळं.